क्रीडा स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. त्यांना साथ देत आहेत कवायत प्रशिक्षक महबूब शेख सर.
माननीय राखीव पोलीस उपनिरीक्षक एजे.
माईक दो, mic mic.
Commando, any left, any left, any left, any left, any back, any back, kneeling, high kneeling, kneeling, any back, line position, any back, advance, stop, standing position, advance, dead round, any back, dead round, any back, double feet, any back, double feet,
Continue राहून बंद करायचं ना फुल फ्रेम तेवढं घ्यायचं.
any back, two line, come up, advance, right, ready, ready up, kneeling, standing, advance, full line, come up, advance.
Three formation. Ready. Ready. Advance. Forward. Any back. Any back. Any back. Any back. Stop. Come up. Firing position number one. Ready. Ready up. Number two. Ready. Ready up. Steady up. Firing position number ten. Jagalo. Come on up. Firing position three. Ready. Ready up. Steady up. Come on up. Firing position number four. Ready. Ready up.
नाही, त्याला स्टँड.
Stop. One up. Firing position number five. Ready. Ready up.
थरारक हे प्रात्यक्षिक पाहताना आपला आपल्याला टाळ्या वाजवण्याचा विसर पडला आहे. कृपया जोरदार टाळ्यांच्या गजरात उत्साह वाढवायचा आहे आपला कमांडोचा आपण.
पीछे बढ़. दौड़ के चल अप. एक दो एक पीछे बढ़ो. कमांडो थम. Commando up and down. Commando control. Ready up.
सव्वीस अकरा मुंबई शहरावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये फोर्स वन या घटकाची स्थापना करण्यात आली आणि त्यातील प्रशिक्षित पोलीस कमांडो हे भारतातील सर्वात उत्कृष्ट कमांडो ठरले आहेत. तसेच नक्षल प्रभावित क्षेत्रात सी सिक्स्टी फोर याचे कार्य साहसाचे आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात क्यू आर टी अशा पद्धतीने महाराष्ट्रातील तलू तरुण पोलीस अंमलदार महाराष्ट्राच्या आंतरिक सुरक्षेसाठी कार्य करतात. कमांडो या शब्दाचा अर्थ आहे combination of a mind, muscle and nerves during operation.
अत्यंत शिस्तीत माननीय प्रमुख अतिथींना त्यांनी मानवंदना दिली आहे. यानंतर वारली तारपा नृत्य आपण तयार व्हायचं आहे.
जंगली रमी से तेज विड्रॉल।